येत्या 4 जूनला नेमका काय निकाल लागेल हे आता ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही असं वक्तव्य नुकतंच अजित पवार यांनी केलंय. तर त्यावर प्रतिक्रिया देताना वोटिंग ब्रह्मदेव करत नाही तर जनता करते, त्यामुळे अजित पवारांना आता देव आठवतोय याचं कारण स्पष्ट आहे, ते म्हणजे तडीपार होणं, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. तर त्यावर जितेंद्र आव्हाड यांच्या म्हणण्यानुसार अजित पवारांना दूरदृष्टी मिळाली आहे. तर जितेंद्र आव्हाड यांच्या म्हणण्यानुसार अजित पवारांना दूरदृष्टी मिळाली आहे, त्यामुळे आपलं राजकीय अस्तित्व पुरतं धोक्यात आल्याचं अजित पवारांना आता दिसायला लागलंय. त्यात लोकसभा लढण्यासाठी जेमतेम 4 जागा त्यांना मिळाल्या होत्या. आता त्या 4 जागांवर अजित पवार गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात की त्यांचा गेम होऊ शकतो, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसण्यासाठी अजित पवारांनी पक्षाच्या विचारधारेशी तडजोड करत mahayuti मध्ये प्रवेश केला. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आपलं राजकीय स्टेटस उंचावण्यासाठी लोकसभेपासूनच तयारीला लागलेले अजित पवार लोकसभा निवडणुकीतल्या स्पर्धेत नक्की कुठल्या स्थानावर आहेत हे आता खुद्द अजित पवारही सांगू शकत नाहीयेत. त्यामुळेच अजित पवार ब्रह्मदेवाच्या भरवशावर असल्याचं पाहायला मिळतंय. mahayuti ला देशात 400 पारचा पल्ला गाठायचा आहे, तर महाराष्ट्रात 35च्या वर जागांवर विजय मिळवायचा आहे. राज्यात mahayuti ला सुरुवातीला विजय मिळवणं सोपं वाटत होतं, पण असं असलं तरी जसजसं निवडणुकीचे टप्पे पुढे सरकत गेले तसं तसं हे चित्र बदलत गेलं. तसं पाहिलं तर आता जाणकार आणि राजकीय तज्ज्ञांनी आतापर्यंत जी वक्तव्य केली आहेत त्यानुसार अजित पवार गटाचे काही नेते 4 जून नंतर पुन्हा एकदा sharad pawar गटात घर वापसी करणार असल्याच्या चर्चा व्हायला लागल्या होत्या. आणि यामागच्या कारणांचा जर आपण विचार केला तर ज्या मतदारसंघामधून अजित पवारांनी आपले उमेदवार उभे केलेत त्या मतदारसंघाचा आधी विचार करावा लागेल. तर लोकसभा निवडणुकीसाठी बारामती, शिरूर, धाराशिव आणि रायगड या 4 मतदारसंघामध्ये अजित पवारांनी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात आधी बारामती मतदारसंघाचा आपण विचार करूयात. बारामती मतदारसंघात गेल्या 3 दशकांपासून पवार कुटुंबियांचा ताबा आहे. sharad pawar स्वतः बारामती लोकसभा मतदारसंघामधून 6 वेळा तर त्यांच्या कन्या म्हणजे supriya sule या 3 वेळा खासदार म्हणून लोकसभेत निवडून आलेले आहेत. त्यामुळे बारामतीवर sharad pawar गटाचा जबरदस्त होल्ड आहे. आणि याच मतदारसंघात अजित पवारांनी बंड केलं. बंड करून थोरल्या पवारांविरुद्ध आपला घरचाच उमेदवार त्यांनी दिला. त्यामुळेच थोरले पवार विरुद्ध धाकटे पवार अशी लढत इथे दिसून आली होती. पण रिंगणात मात्र होत्या सुमित्रा पवार विरुद्ध supriya sule आणि असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळाला. एकाच पक्षातली पण 2 गटातली ही लढत बारामती मतदारसंघात झाल्यानं अटीतटीची होती आणि ती तेवढीच कॉन्ट्रोव्हर्शियल सुद्धा ठरली. पवार घराण्यातले नातेसंबंध, त्यानंतर त्यांचं राजकीय अस्तित्व, सुनेत्रा पवारांसारखा नौका चेहरा या सगळ्या गोष्टींमुळे सुरुवातीपासूनच बारामती मतदारसंघातली निवडणूक ही चर्चेचा विषय ठरली होती. अजित पवारांनी राष्ट्रवादीसोबत बंड केल्यानं बारामती मतदारसंघात अजित पवारांविषयी तीव्र नाराजी आहे, त्यामुळे शरद पवारांना मिळालेल्या सहानुभूतीचा फायदा सुप्रिया सुळेंना इथून मिळू शकतो आणि सुनेत्रा पवारांना राजकीय अनुभव नसल्या कारणानं त्यांचा चेहरा नवखा असल्यामुळे देखील ही जागा supriya sule यांना सुटण्याची शक्यता आहे. नंतर शिरूर मतदारसंघाचा विचार करूयात. शिरूर मतदारसंघाची निवडणूक अजित पवारांनी शेवटच्या काही दिवसांमध्ये अत्यंत प्रतिष्ठेची बनवली असं म्हटलं जातं. अजित पवार काही दिवस शिरूरमध्ये तळ ठोकून होते. अजित पवारांनी इथून शिवाजीराव आढळराव पाटील यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं, तर शरद पवार गटाकडून डॉक्टर amol kollhe हे रिंगणात होते. 2019 मध्ये rashtravadi काँग्रेस पार्टीनं इथून विजय मिळवला होता आणि त्याआधी मात्र शिरूर मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात होता. त्यानंतर शिवसेनेमधून amol kollhe rashtravadi काँग्रेसमध्ये आले आणि त्यावेळचे शिवसेनेचे विद्यमान खासदार shivaji adhalrao patil यांच्या विरोधात त्यांनी जवळपास 58,000 मतांनी विजय मिळवला होता. आता शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या गटात आहेत, पण यावेळी मात्र अजित पवारांनी amol kollhe यांना आव्हान देण्यासाठी शिवाजी पाटलांना रिंगणात उतरवलं आणि amol kollhe यांच्यावर जोरदार टीका करत amol kollhe खासदार कसे होतात ते बघतोच असं थेट आव्हान अजित पवारांनी उभं केलंय. त्यामुळे आता जनता कुणाला कौल देते हे 4 जूनला स्पष्ट होईल. पण ग्राउंड स्टेटस पाहिलं तर amol kollhe यांच्या गाजलेल्या सभेवरून तरी असं लक्षात येतंय की कोल्हे यांचं पारडं जड आहे. त्यानंतर आढळराव पाटील यांनी खासदारकीचा केलेला गैरवापर, शेतकऱ्यांचे प्रश्न, विकासाचा मुद्दा या सगळ्या गोष्टीवरून shivaji adhalrao patil यांना फैलावर घेत सभा गाजवली होती आणि याचा निश्चितच फायदा amol kollhe यांना होण्याची दाट शक्यता आहे. त्यांचा त्यानंतरचा मतदारसंघ धाराशिव मतदारसंघ. धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे विद्यमान खासदार omraje nimbalkar हे रिंगणात होते. त्यांचा सामना अजित पवार गटाकडून असलेल्या तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी archana pati यांच्यासोबत झाला होता. गेले 5 वर्षातलं काम, त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि महाविकास आघाडीचे पारंपरिक मतदार यावर ओमराजे यांची मदार होती. तर महिला वर्गातली प्रतिमा, mahayuti च्या आमदारांची ताकद, पंतप्रधान मोदींचं पाठबळ यावर archana pati यांची भिस्त होती. सध्या तरी जनतेचा कौल हा omraje nimbalkar यांच्याकडून दिसतोय, कारण शरद पवारांनी तुळजापूरमध्ये सभा घेऊन ओमराजेंना विजयी करण्याचं आवाहन केलं होतं. तसंच उद्धव ठाकरे यांनी सुद्धा प्रचार सभा घेत ओमराजेंच्या विजयासाठी बरीच मेहनत घेतली आहे. त्यामुळे सध्या तरी धाराशिवमध्ये समसमान चित्र असल्याचं पाहायला मिळतंय. यानंतरचा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ. रायगडमध्ये अजित पवार गटाचे sunil tatkare उभे होते, तर शिवसेना ठाकरे गटाचे anant gite यांनी तटकरे यांना आव्हान दिलं. आता anant gite यांच्याविषयी बोलायचं झालं तर गीते हे कुणबी समाजाचे नेते आहेत. या समाजाची मोठी संख्या या मतदारसंघामध्ये आहे. रायगडमध्ये अलिबाग, पेण आणि श्रीवर्धन या मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद आहे आणि शेतकरी कामगार पक्ष सध्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाची मोठी मतं गीते यांच्या पथ्यावर पडू शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर आता तटकरे यांचा जर विचार केला तर तटकरे यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यांचं नेटवर्क मोठं आहे, चांगलं संघटन कौशल्य देखील आहे. पण तटकरे यांच्या नावाविषयी आधीपासूनच अंतर्गत नाराजी लोकांमध्ये दिसून आली होती आणि anant gite यांच्या विजयासाठी उद्धव ठाकरे यांनी निवडणूक जाहीर होताच मेळावे घेऊन वातावरण निर्मिती केली होती. त्यामुळे रायगडमध्ये गीते यांचं पारडं जड असल्याचं दिसतंय.
आता या चारही मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर या चारही मतदारसंघात अजित पवार गटाची ताकद कमकुवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर येणाऱ्या 4 जूनच्या निकालात काय ते स्पष्ट होईलच, पण यावर तुमचं मत सध्या काय आहे हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.